नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण S K nine Yeola न्यूजवर पाहत आहोत. नगर मनमाड महामार्गावर सावरगाव शिवारात मोटरसायकलला अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत एक महिला जागीच ठार झाली आहे. रात्रीच्या सुमारास सावरगाव शिवारातील चौधरी धाब्यासमोर स्प्लेंडर मोटरसायकलला पाठीमागून अज्ञात वाहनाने धडक दिली. या धडकेत मोटरसायकलवरील महिला मीराबाई साहेबराव पवार वय पंचेचाळीस, राहणार कुसमडी, तालुका येवला ही जागीच ठार झाली असून साहेबराव पवार हे किरकोळ जखमी झाले आहे. घटनास्थळाहून अज्ञात वाहन पळून गेले असून महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे आणण्यात आला आहे. पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहेत.
सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते Priyanka pipe motors and machineries. आमच्याकडे सर्व प्रकारच्या तीन एच पी ते बारा H P single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. Priyanka pipe motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला.